लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का कावीळ जलोदर लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस आता काळजीची गरज नाही कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित कृष्णा आयुर्वेदिक हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर प्रोफेसर प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पाच हजाराहून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात कारण इथे मिळतो विश्वास अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा सांगली मिरज कुपवाड महानगर पालिकेत ई एलईडी दिवे प्रकल्पातील गैरव्यवहाराबाबत तात्काळ चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी महापालिकेवर दलित महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली लाइट्स मोर्चा काढण्यात आला हा मोर्चा गारपीर चौक ते स्टेशन चौक मार्गे मनपा मुख्यालयावर या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं मनपा प्रशासनाने शहरात पंचवीस हजार एलई डी दिवे बसवण्याचा निर्णय घेतला यासाठी समुद्रा कंपनीला ठेका देण्यात आला असून तीन वर्षांसाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपये आगाऊ देण्यात मनपाने तब्बल एकशे एकसष्ट कोटी रुपयांची एक एक जादा देयकाची तरतूद केल्याचा आरोप मोर्चेकरांनी केला विद्युत विभागातील एकाच अधिकाऱ्याने दोन हजार तीन पासून तेवीस वर्ष एकाच पदावर कार्यरत राहूनही त्यांच्यावर असलेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशात थंड बसवल्या गेल्या असल्याचं चा निदर्शनास आला त्यांच्याकडूनच बिल प्रक्रिया होत असल्याने या सर्व प्रकरणाची सी आय डी मार्फत चौकशी करण्याची मागणी करण्यात आली गेल्या पंधरा दिवसांपासून मनपा हद्दीतील एलईडी स्ट्रीट लाईट दिवस रात्र सुरू असून त्याचे वीज बिल नागरिकांच्या खिशातून भरावं लागणार का याबाबतही प्रशासनाने स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी करण्यात आली तसेच सांगलीवाडी येथील शाळेत सी फुटेजबाबत सादर करण्यात आलेली खोटी बिलं तातडीने तपासून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात आली या मोर्चाचं नेतृत्व संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी केलं त्यांच्यासोबत युवा ता नेत्या मेरी ताई मोहिते राज्याध्यक्ष प्रशांत केदार राजनिरीक्षक निरीक्षक विजय घाटगे राज्य संपर्क प्रमुख वणिताताई कांबळे तसेच जिल्हा व तालुका स्तरावरील पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते मोर्चाच्या माध्यमातून शासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला स्थापना सव्वीस वर्षात पदार्पण करत आहे या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा जर सव्वीस वर्षातली विकासाची कारकिर्दी जर बघितली तर ही अशा पद्धतीनं आहे की अनेक मोठमोठे भ्रष्टाचार झाले घोटाळे झाले ते मीडियाबाजी नागरिकांच्या नजरेत आले पण ते राजकीय यंत्रणा तसेच प्रशासकीय वरिष्ठ यंत्रणेच्या दबापोटी ते भ्रष्टाचार कसेच पडले अनेक वेळा या भ्रष्टाचाराचे ताराकीत प्रश्न मंत्रालय सुद्धा झाले गेले पण ते भ्रष्टाचार तसेच तिथं कागदावर तोंड झाले त्या पाहिली त्या ठिकाणाला बंद झाले आज सुद्धा या ठिकाणाला हे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत एक असाच मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो म्हणजे विद्युत विभागाने केलेला आहे या पदावर कार्यरत असणारा प्रथमचा माणूस म्हणजे चव्हाण साहेब हा तेवीस वर्ष झाले एकाच जाग्याला तळ टोकून आता हा तळ टोकण्या पाठीमाग पण मोठे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत मोठमोठे भ्रष्टाचार सिद्ध झाले गेले आहेत त्याची एसआय चौकशी सुद्धा चालू आहे तरी सुद्धा आता आम्ही आयुक्त साहेबांची चर्चा केली त्या पदासाठी त्या पात्रतेसाठी माणूस मिळत नसल्यामुळं आम्हाला तो माणूस तिथं बसावं लागतं असं सहाय्यक आयुक्त रोखडे साहेबांचं म्हणणं आहे तसंच आम्हाला त्या महापालिकेला आम्हाला भारत प्रदेश आयुक्त लाभले म्हणून आम्हाला फार आनंद झाला होता पण भारत प्रदेश आयुक्त आल्यापासून जी कालची लोकं आहेत ती मोठा भ्रष्टाचार करत आहेत आणि आयुक्त झोपेचं सोन घेत आहेत त्यापाठीमागचं काही सुद्धा कारण अजूनसुद्धा सांगलीच्या नागरिकांना कळलं नाही सात कुटीत होणारे लाईटीचं काम म्हणजे पंचवीस हजार बल महापालिका आधीच बसले होते आज ते बल जवळजवळ पंचवीस हजार बलाचं बिल जवळजवळ एकशे अडुसष्ट कोटी रुपये विद्युत विभागाला आकारले आहे पाठीमागं त्याचा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे ज्या समुद्रा कंपनीचा जे का तिने नोटरी केली गेली त्यामध्ये अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत पण त्या एक मुद्द्यातला एकही मुद्दा तिने अंमलात आणला ना गेला नाही आज पंधरा दिवस झालं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आदित्य लाईट चालू आहे आणि या लाईटी पाठीमाग त्यांना लाखो रुपयाचा दंड केला जाणार असं त्यांनी नोटरीत म्हणलं होतं आणि याकडे पूर्णपणे लक्ष वेधित केलं गेलं नाही अधिकाऱ्यांनी आणि मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केला गेला आहे असं दलित महासंघाच्या माहिती अधिकारात निदर्शनास आलेले आहे तरी सुद्धा पाठपुरावा करून अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या समो समोर हा भ्रष्टाचाराची कागद ठेवले असता सुद्धा संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहेत झोपेचं सोन घेत आहे आणि आता कारवाई करणार आहे असं म्हणत आहे म्हणून दलित महासंघाने आज त्यांना निवेदन देऊन मीडियाबाजी आणि सांगलीच्या नागरिकांची जी लाईट चालू आहे ती तात्काळ बंद करतो अशी आश्वासन त्यांनी दिली आहे म्हणून आजच्या मोर्चाला स्थगित झालाय पण येत्या काळात जर या प्रश्ना मार्गी लावून जर समुद्रा कंपनीवर कारवाई व चव्हाण यांच्यावर फोजारी सरकार गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही चव्हाण यांच्या तोंडाला दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांकडून काळा लावल्याशिवाय यांना नाही असा इशारा मी द्या